नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 21 नोव्हेंबर रोजीचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर राज्यभरामध्ये कोणत्याही विभागामध्ये कोणत्याही ठिकाणी ढगाळ वातावरण याचबरोबर पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. येणाऱ्या 24 तासामध्येही राज्यात कोणत्याही ठिकाणी पावसाचं वातावरण सध्या दिसत नाही. याचबरोबर थंडीचा आपण जर विचार केला तर उत्तरेकडून थंडगार वारे हे राज्याच्या दिशेने सातत्याने येत आहे, कारण की एक वेस्टर्न डिस्टर्बन्स होता तो आता जवळपास पुढे सरकला आहे. त्या वेस्टर्न डिस्टर्बन्सच्या प्रभावामुळे राज्यभरामध्ये थंडीमध्ये चांगली वाढ झालेली पाहायला मिळते. येणाऱ्या 24 तास राज्याचं जर पाहिलं तर 10 ते 12 डिग्री सेल्सिअस एवढं टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे. ती म्हणजे विदर्भाचा उत्तरेकडील भाग. मॅक्झिमम टेम्परेचर विचार केला विदर्भ असेल, याचबरोबर मराठवाडा, पश्चिम Maharashtra आणि खानदेश या चारही विभागामध्ये सरासरी तापमानाचं जर पाहिलं तर 28 ते 30 डिग्री सेल्सिअस राहू शकतं. याचबरोबर घाटमाथ्याचा जो भाग आहे, घाटमाथ्याचा जर पाहिलं तर 30 ते 32 डिग्री सेल्सिअस आणि जो समुद्र सपाटीचा भाग असेल मुंबई, डहाणू, पालघरपासून रत्नागिरी, वाडा याचबरोबर सिंधुदुर्गपर्यंत जर पाहिलं तर 32 ते 34 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. आपण मिनिमम टेम्परेचरचा विचार केला म्हणजे थंडीचा विचार जर केला तर जसं जसं उत्तर भारतामध्ये WD येत राहतात त्याच वेळेला राज्यभरामध्ये थंडीमध्ये अजून वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वप्रथम आपण जर पश्चिम Maharashtra चा विचार केला, पश्चिम Maharashtra त बहुतांश जो भाग असेल या भागामध्ये 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा तसेच सोलापूरचा बहुतांश भाग, पुण्याचा बहुतांश भाग या भागात जर पाहिलं तर 14 ते 16 डिग्री सेल्सिअस आणि घाटमाथ्याच्या भागाचा जर विचार केला या भागामध्ये 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला म्हणजे समुद्र सपाटीचा भाग असेल, मुंबई असेल, याचबरोबर अलिबाग, रोहा, पेण, रत्नागिरीचा पश्चिम भाग असेल, याचबरोबर सिंधुदुर्गचा पश्चिम भाग असेल, या भागात जर पाहिलं तर 18 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. आपण खानदेशचा जर विचार केला तर नाशिक आणि जो पश्चिम भाग असेल या भागामध्येही 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. मात्र धुळे, नंदुरबार आणि जळगावचा बहुतांश भाग हा या भागात जर पाहिलं तर 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाडा क्षेत्र संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल या भागामध्ये ही 12 ते 14 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली या भागामध्ये जर पाहिलं तर 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. नांदेडचा जो उत्तरेकडील भाग असेल, भोकरदन वगैरे या भागामध्येही 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातील उत्तर जो भाग असेल, अकोल्याचा उत्तर भाग म्हणजे अचलपूर, याचबरोबर धरणी असेल, तसेच भंडारा गोंदिया हा भाग असेल, या भागामध्ये सर्वाधिक कमी तापमान राहण्याची शक्यता म्हणजे 10 ते 12 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता. जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये जर पाहिलं तर 12 ते 14 आणि काही भागामध्ये 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याच हवामान, उद्या दिवसभराचं हवामान अपडेट. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.